नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत दही मिरची. दही मिरची बनवण्यासाठी आम्ही घेतलेली आहे बलराम मिरची, धना पावडर, हळद पावडर, जिरे, आमचूर पावडर, बडीशोप, चवीनुसार मीठ, दही, कोथिंबीर, तेल. आपण आता मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. मिरची छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायची. मिरची स्वच्छ धुवून झालेली आपण आता ताटामध्ये काढून घेऊ. आपण आता मिरचीला उभ्या चिरा देऊन घ्यायच्या आहेत. आपण देठ काढणार नाही मिरचीचे. तुम्हाला काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांना उभ्या चीर देऊन घ्यायची आहे. आपण मिरची फ्राय करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण 1 किलो मिरची घेतलेली, ती आपण याच्यामध्ये परतून घेणार आहे चांगली. तेलावर चांगल्या प्रकारे परतून घ्यायची. आपला आधी मिरचीचा कलर पोपटी होता, आता बघा आपण फ्राय करायला लागल्यानंतर कलर चेंज होत चालला, हिरवा कलर येत चाललेला आहे मिरचीला. आपली मिरची परतून होईपर्यंत आपण जिरे आणि बडीशोप बारीक करून घेणार आहे. मिरची आपण वाफून घेणार आहे. वाफ भरण्यासाठी झाकण ठेवून घेऊ थोडा वेळ. त्या मिरच्या 1 मिनिट फ्राय परतून झालेल्या, आपण त्याच्यात आता अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहे, लाल तिखट 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा, जिरे आणि बडीशोप एकत्र कुटलेले ते आपण 2 चमचे टाकून घेणार आहे. आपण आता हे सर्व मसाले टाकलेले आहेत, आपण मिरच्या परतून घ्यायचे आहेत चांगले. आता याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घ्यायचे मिरच्या शिजण्यासाठी.
बघा आपली मिरची किती छान दिसते कलरने. आपण आता 5 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचे. ते पाणी टाकलेलं होतं ते आटून गेले की झाकण काढून बघून घेऊ. हे ते पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये दही टाकून घेणार आहे. 2 वाटी दही टाकणार आहे आपण. दही टाकल्यानंतर पूर्ण एक जीव करायचं हे सर्व. पहा कलर किती छान आलेला आहे. आपली दही मिरची छान तयार झालेली आहे. पहा तेल पण छान सुटलेले आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. आमची दही मिरचीची रेसिपी तयार झालेली आहे. आपण हे करून बघू शकतात. आपल्याला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.